नमस्कार मित्रांनो, माझ्या गावच्या निसर्गातल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, मी आता चाललो आहे आमच्या गावामध्ये, म्हणजे कोंडग्यामधल्याच पटरवाडीच्या रोडला आहे. पटरवाडीला चाललो आहे. इथून सूर्यास्त खूप छान दिसतो बघा. सूर्यास्ताची वेळ आहे, संध्याकाळची वेळ आहे. तर मी चाललो आहे वरती पठारला. पठारला मी यासाठी चाललो आहे, तिथे मी एक कामानिमित्त गेलो होतो. तर त्या रोडला मला ती जी भाजी असते ना कुठची, तर चायनीचे आकूर आपण मागच्या व्हिडिओमध्ये व्लॉगमध्ये बघितलं असणार. तर ते त्यांची फळं आहेत. आता ते आकूर मिळत नाहीत आपल्याला, कारण ते त्यावेळेस मिळतात मिरगाच्या वेळेला वगैरे. आता त्याची झाडं वेली मोठ्या झाली असतात आणि नंतर मग त्याला फळं आली असतात आणि त्या फळांची पण खूप छान अशी भाजी होते. ते मी वरती गेलो तेव्हा पाहिली होती, खूप सारी फळं आहेत त्या रोडला. तर म्हणूनसाठी मी आता ती आणण्यासाठी म्हणून खास गाडी घेऊन चाललो आहे वरती. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवतो कोणती फळं आहे. समोर तुम्ही डाव्या बाजूला बघताय सूर्यास्त, खूप छान वातावरण झालं आहे. इथेच खाली आमचं घर पण आहे, इथून दिसतं वरतून, पण आता तुम्हाला मी दाखवत नाही आहे कारण ते कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, कारण खूप लांब आहे आणि छोटंसं इथे दिसेल ते, म्हणून मी दाखवलं नाही. तर मी आता आलो आहे बघा इथे वरती. इथे गाडी पार्क करून डायरेक्ट मी भाजी घ्यायला जातो आहे.
किती आहेत?
हे बघा मित्रांनो, इथे तुम्हाला बघायला मिळेल, हे आहे चायनीची फळं.
तर मित्रांनो, आता आपल्याला ही भाजी मिळाली बघा, चायनीच्या आकूर जे आपण खातो ना, त्याच्या त्याची फळं आहे ती. आणि आता त्या ती फळं काढायला आम्ही आलो होतो आणि ते मिळाली आहेत भरपूर सारे, तिकडे भरपूर आहेत. आता आम्ही सुरुवात करतोय काढायला. तर तर ते चायनीची वेल असते, त्याच्यामुळे ती पूर्ण झाडावरती अशी गुरफटलेली असते. आता हे सगळं आता सोडून काढायचे, जरा जवळून दाखवू. आता हे सगळं सो अड अडकलेली जी वेल आहे ना, ही पांढरी जी फळं आहेत ती याची भाजी बनते, पण ते पूर्ण अडकलेली आहे, एकामेकात गुंफलेली आहे, गुरफटलेली आहे ती वेल असल्यामुळे. तर त्याचं पूर्ण झाडाचं सोडून काढतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, हे जे झाड आहे हे चायनीचं नाही आहे, हे रानटी झाड आहे एक, याच्यावरती ती वेल चढलेली आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे बघा, हे अशा पद्धतीचं असतं. तुम्हाला माहिती असेल, हे मुंबईमध्ये शहरामध्ये पण विकत मिळतं आणि खूप महाग मिळतं. आपल्या गावात ते खूप प्रमाणात आहे. आपण त्याची भाजी खाल्ली पाहिजे, औषधी असते हे नक्कीच. गावातल्या रानातल्या सगळ्या भाज्या या औषधी असतात आणि त्या आपण त्या त्या सीझनला ह्या नक्कीच खाल्ल्या पाहिजेत. तर आम्ही त्याचा खूप चांगला अनुभव घेतो, आनंद घेतो, आस्वाद घेतो आणि त्या सर्व भाज्या त्या आम्ही खातो.
तर इथे आम्ही आता ते झाडावरचे सर्व सोडून वेली काढल्यात वेगवेगळ्या, खूप आहे इथे, आम्ही थोडी काढली आहे. मित्रांनो इथे एक कीटक आला आहे बघा, आमची जी भाजीची पिशवी होती त्या पिशवीवरती येऊन बसलं आहे. एक हिरव्या कलरचा आहे. हा गवतात गेला तर तुम्हाला दिसणार नाही बघा, मी दाखवतो तुम्हाला, एकदम त्याच रंगाचा होऊन जाईल. बारकाईने निरीक्षण करून बघितला तरच तुम्हाला हा कीटक तुम्हाला दिसणार आहे. असो तर आम्ही एवढी भाजी काढलेली आहे, पिशवी एवढी फुल भरलेली आहे दाबून दाबून, मी आणि आरोही दोघांनी मिळून. तर अजून आहे बाहेर ती थोडी काढायची बाकी आहे. ही भाजी जी आहे आता ही घरी जाऊन साफ करायची, वेलावरची पूर्ण काढायची, ते दाणे वेगळे करून त्याची भाजी केली जाते. मित्रांनो मी भाजी कशी करतात ते पण तुम्हाला दाखवेन, पण नंतर केव्हा तरी दाखवेन. या व्हिडिओमध्ये मला जमलं नाही आहे, कारण वेळ वेळेअभावी वेळ नव्हता माझ्याकडे. दाणे वेगळे करेपर्यंतच व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला दाखवला आहे. भाजी कशी करतात किंवा कशी बनते भाजी ते मी नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो तुम्ही याला काय म्हणता, हे दाणे तुम्ही कधी पाहिलात का, याची तुम्ही भाजी खाल्ली आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खाल्ली असेल तर कशी लागते तेही सांगा. मित्रांनो माझा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर नवीन असेल चॅनलवरती तर नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.